नमस्कार, चला आज पाहू बिना मिक्सर लोणी कसे तयार करायचे, तेही हात न भरवता. malai साठवणे, लोणी व तूप तयार करणे सर्व काही एकाच भांड्यात आणि तयार होणाऱ्या लोण्यापासून खूप काळ टिकणारे खमंग व रवाळ तूप कसे तयार करायचे ते. तूप तयार करताना त्यात कुठल्या तीन गोष्टी टाकणार आहे, त्यामुळे तूप खूप काळ टिकणारे तर होईल, शिवाय खमंग व रवाळही होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण हे एक भांडे घेतले आहे. मला याच भांड्यात तूप तयार करायचे होते म्हणून मी याच भांड्यात मलईही साठवली आहे. म्हणजे आपले सर्व काम एकाच भांड्यात होणार आहे. मी इथे काय केलं आहे बघा, पहिल्याच दिवशी malai जमा करताना त्या भांड्यामध्ये थोडे दही टाकून घेतले आहे आणि रोज थोडे फेटून घेतले आहे. आता मी इथे एक चम्मच ओला करून घेतला आहे आणि त्याने थोडे थोडी malai फेटून घेणार आहे. तुम्ही इथे टाईम लावून घेऊ शकता. पाच ते दहा मिनिटात लोणी कसे तयार होत जाईल, तेही मिक्सरशिवाय. malai चांगली अशीच फेटून घ्या. आता त्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जे पूर्णपणे फ्री आहे आणि त्याला फक्त एक सेकंद लागतो. malai दोन मिनटं अशीच फिरवून घ्या. आता तुम्ही हे काम लाटण्यानेही करू शकता. लाटणे थोडे ओले करून घ्या आणि त्याने malai फेटून घ्या, परंतु लाटणे पकडायला थोडे जड होते म्हणून त्यामुळे मी इथे फक्त चम्मचनेच ही लोणी क तयार करून घेणार आहे. आता पहा, हे काम तुम्ही कुठेही बसून करू शकता. घरात अगदी टी व्ही पाहताना किंवा कोणाशीही बोलत असताना तुम्ही हे काम करू शकता, कारण आपल्याला याला लाईट लागणार नाही आहे, त्यामुळे आपण हे काम कुठेही करू शकतो. तुम्ही बघू शकता इथे थोडे थोडे ताक निघत आहे, त्यामुळे ही लोणी तयार होण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. मी अजून तरी यात पाणी टाकलेले नाही आहे. पाणी टाकल्यामुळे काय होईल, लोणी निघायला थोडा वेळ लागेल. पाणी आत्ताच न टाकता फक्त चमच्याने थोडे थोडे फेटत राहा, त्यामुळे लोणी लवकर लवकर निघेल. तुम्ही इथे बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये लोणी जमा होत आहे. लोणी तयार करताना भांड्यांचा कितीतरी पसारा होतो, शिवाय लाईट नसल्यास ते कामही करता येत नाही. लाईट नसतानासुद्धा आणि भांड्यांचा पसाराही न करता पूर्ण काम केवळ एकाच भांड्यात मी करत आहे. तुम्ही ही पद्धत एकदा तरी नक्की ट्राय करा. बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा.
जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येईल. आता किती सारे लोणी जमा होत आहे. माझे ही फक्त आठ दिवसांची malai आहे, याचे केवढे सारे लोणी तयार होत आहे ते तुम्ही पाहू शकता. ते दूध कसे आहे यावरही डिपेंड असते. माझे हे म्हशीचे फुल क्रीम दूध आहे, त्यामुळे याचे एवढे सारे लोणी तयार होत आहे. शिवाय ही पद्धत वापरल्याने लोणी खूप सारे निघते. ताकामध्ये लोण्याचे प्रमाण बिलकुलही राहत नाही. आता आपल्याला इथे लोणी फेटायचे काम थांबवायचे आहे आणि थोडे लोण्याचा गोळा जो जमा होत आहे ना तो थोडा थोडा एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने बघू शकता लोणी तयार झाले आहे. फक्त इथे हात ओला करून घ्या आणि त्याने लोणी चेक करून घ्या. आता थोडे दोन मिनिटे फिरवून घ्या आणि लोण्याचा गोळा एकत्र जमा करून घ्या. आता आपल्याला याच्यामध्ये थोडे पाणी टाकायचे आहे. त्याआधी हे सगळं लोण्याचा गो जो गोळा तयार झाला आहे ना तो एकत्र जमा करून घ्या, म्हणजे पाणी टाकल्यावर आपल्याला ते आणखी easy होईल. लोणी तयार करताना मी आतापर्यंत तरी यामध्ये काहीही टाकले नाही, फक्त चमच्याने लोणी फेटून तयार केलेले आहे. आता हा जो लोण्याचा गोळा तयार झाला आहे ना तो आपल्याला एक साईड जमा करून घ्यायचा आहे आणि जे तयार झालेलं ताक आहे ते वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. पहा किती सारे लोणी निघाले आहे. फक्त आठ दिवसांच्या मलाईपासून माझे एवढे सारे लोणी तयार झाले आहे. आता मी यात थोडे थोडे पाणी टाकणार आहे. आता पाणी टाकल्यावर चमच्यानेच थोडे थोडे फिरवून घ्या आणि लोण्याचा गोळा जमा करून घ्या. आपल्याला हा लोण्याचा गोळा वे आता याच भांड्यात ठेवून ताक वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. चमच्याने थोडा थोडा फिरवून घेऊन आपण लोण्याचा गोळा एकत्र करून घेऊया. आता इथे मी हाताचा वापर करणार आहे. चमच्याला लागलेले हे जे लोणी आहे ना ते मला काढून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतले आहे आणि हात थोडा ओला करून घेतला. चमच्याला लागलेले लोणी सगळे काढून घेतले आहे. आता हे जे लोणी तयार झाले आहे ते हाताला पाणी लावून थोडे थोडे एकत्र करून घेत आहे. लोण्याचा गोळा व्यवस्थित एका जागेवर जमा करून घेत आहे, ज्यामुळे ताकामध्ये लोणी शिल्लक राहणार नाही आणि लोणी काढायला सगळे easy होईल. आता यानंतर हे जे तयार झालेले लोणी आहे यापासून तूप कसे तयार करायचे. तूप तयार करताना त्यामध्ये कुठल्या तीन गोष्टी टाकले तर ते तूप रवाळ होईल, शिवाय खूप काळ टिकणारे होईल. त्यामुळे व्हिडिओ इथे स्किप न करता पुढे पहा. थोडा थोडा वेळ लोणी त्याच भांड्यामध्ये हाताने एक साईड जमा करून घ्या.
त्यामुळे आपल्याला ते लो काढायला सोपे जाईल. आता तुम्ही बघू शकता किती सारे लोणी निघाले आहे, ते मला एका हातानेही उचलणे होत नाही आहे. फक्त आठ दिवसांच्या मलईपासून एवढे सारे लोणी निघाले आहे. हे जवळपास अर्धा किलो लोणी असेल. आता हे जे ताक जमा झाले आहे ना, ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण तू लोणी तयार केले होते त्याच भांड्यामध्ये मी तूप तयार करून घेणार आहे. आता हे तयार झालेले ताक मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतले आहे. सगळे भा ताक काढून घेतल्यावर आपल्याला पुढील प्रक्रिया करायची आहे. लोण्यातील पूर्ण ताक मी एका भांड्यात काढून घेतले आहे आणि आता हे लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे. लोण्यातील ताक पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचे आहे, त्यामुळे तुपाला आंबट वास येणार नाही. आता हे लोणी स्वच्छ धुवून घेऊ. या लोण्यामध्ये दोन ते तीन वेळा पाणी टाकून चांगले स्वच्छ धुवून घेणार आहे. लोण्यामध्ये हात फिरवून चांगले धुवून घ्या, त्यामुळे आंबटपणा पूर्ण निघून जाईल. तुम्ही इथे बघू शकता मी लोण्यामध्ये कसे हात फिरवून फिरवून लोणी धुवून घेत आहे. लोण्यातून निघालेले हे ताक तुम्ही पिण्याकरिता किंवा कढी करण्यासाठी वापरू शकता. आता हे निघालेले लोणी आहे, यापासून आपण तूप तयार करून घेणार आहे. आता गॅसवरती मी हे भांडे ठेवले आहे आणि गॅस लावून घेत आहे. पहिले पाच मिनिटे गॅस फुलवरती ठेवायचा आहे आणि चमच्यानी लोणी आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. लोणी थोडे वितळेपर्यंत गॅस फुलवरतीच ठेवायचा आहे. इथून पुढे मात्र आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. पहिली पाच मिनिटे लोणी फुल गॅसवर होऊ दिल्यावर नंतर आपल्याला गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे. दोन मिनिटात हे लोणी वितळायला लागेल. लोणी वितळल्यावर आपल्याला मात्र गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे. इथून पुढे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता लोणी वितळायला लागले आहे. इथे मात्र आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये लोणी चमच्याने फिरवत राहायचे आहे. लोणी त्यामुळे खाली बुडायला लागणार नाही आणि तुपाला करपट वास येणार नाही. तुम्ही इथे पहा, मी गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. मध्ये मध्ये गॅस कमी जास्त असे करायचे नाही, फक्त कमी गॅसवरतीच हे लोणी होऊ द्यायचे आहे. त्याआधी आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नसेल आवडला तर डिसलाईकसुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता तुपाला थोडे बुडबुडे येत आहे, म्हणजे तूप तयार होण्याची प्रक्रिया जवळपास होत आलेली आहे. एकदा तुम्ही चमच्याने इथे बघून घ्या की तूप होत आले आहे की नाही. मला थोडे जास्त कडक झालेले तूप आवडते म्हणून मी थोडे वेळ आणखी होऊ देत आहे. आता मी या तुपामध्ये दोन हिरवी विलायची टाकणार आहे, त्यामुळे तुपाला छान वास येईल आणि अर्धा चम्मच मीठसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे तूप खूप काळ टिकण्यास मदत होईल.
आणि आता एक वेळा आपल्याला हे तूप फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर हातामध्ये मी थोडे पाणी घेतले आणि जोरात त्या तुपामध्ये टाकले आहे. असे मी दोनदा केलेले आहे, त्यामुळे तुपाला रवाळ असा स्ट्रेक्चर येईल. तुपामध्ये या स्टेजला विलायची, मीठ आणि पाणी टाकल्याने खूप छान टेस्ट येईल. तुम्हीसुद्धा ही पद्धत नक्की ट्राय करा. इथे तुम्ही जिरेही टाकू शकता. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे, परंतु गॅसवरतीच भांडे ठेवून घेतलेले आहे. इथेच आत्ता आपल्याला तूप भरून घ्यायचे नाही, ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. एक दोन तीन वेळा आपण तूप फिरवून घेत आहोत. मी ही पूर्ण प्रक्रिया लोणी तयार करणे, तूप तयार करणे आणि मलईसुद्धा साठवणे एकाच भांड्यात करून घेतली आहे. आता तूप थोडे थंड झालेले आहे. आपण ज्या मगाशी विलायच्या टाकल्या होत्या त्या आधी आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि डब्यात टाकून घ्यायच्या आहे. आपल्याला ह्या विलायच्या काढून घ्यायच्या नाही तर डब्यातच टाकायच्या आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये एक गाळण ठेवून तूप गाळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पहा, मी डब्यामध्ये हळूहळू तूप भरत आहे, त्यामुळे डब्यामध्ये पांढरे शुद्ध तूप आपल्याला मिळेल आणि भांड्यात खाली बेरी राहील. आठ दिवसाच्या मलईपासून मी एवढे सारे तूप तयार केलेले आहे. तुम्ही ही माझी पद्धत नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली तेही सांगा. तूप तयार करताना टाकलेल्या विलायच्या डब्यामध्ये तशाच राहू द्या. केव्हाही आपण तूप जरी काढत असले तरी त्या विलायच्या मात्र काढून घेऊ नका, त्या तशाच राहू द्या. तूप गरम असतानाच डब्याला झाकण मात्र लावू नका. तूप पूर्णपणे थंड झाल्यावरच डब्याला झाकण लावा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला.